हाय नमस्कार, स्वागत आहे तुमचं एक माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे सहा. तर मला भाऊबीजला तुम्ही पाहिलं असेल माझ्या भावाने काय दिलेलं आहे आणि काय नाही आणि काय काय मला बनवलं ते. तर आता एक माझा मावस भाऊ आहे, त्यांनी मला काय दिले ते मी अजून ओपन नाही केलेलं नाही, पाहिलं पण नाही काय काय दिले. तर आज मी तुमच्याशी शेअर कर तुमच्या समोरच खोलून दाखवणार आहे त्यांनी काय काय मला दिलेलं आहे. मी अजून खोललेलं नाही आहे, पाहिलं पण नाही, तर तुम्हाला मी दाखवते काय काय दिले ते नक्की पहा. चला तर पहिलं म्हणजे अजून काय दिले, सॉफ्टिंग सॉफ्टनिंग कंडिशनर, म्हणजे हे बघा हा कंडिशनर आहे, हे याचं याचं आहे फ्रुटीचं आहे, हे कंडिशनर आहे, हे हे एक दिलेलं आहे. आणि हा जो आहे हा आहे शॅम्पू आहे त्याचा आणि ते कंडिशनर आहे. शॅम्पू विथ कंडिशनरचे दोन डब्बे दिलेले आहे, पाहू शकता हे दोन. तर पहिले एक वस्तू झाली, त्याच्यानंतरचा हा सुद्धा आहे ना हेअर फ्रूट शॅम्पू आहे, हा सुद्धा त्याने म्हणजे काय काय त्याने दिलं ते तुमच्याशी मी दाखवत आहे, ते पाहू शकता. हा सुद्धा गार्नियर फ्रूट्स फ्रुटीचा नॅचरल ऑर्गनाईज म्हणजे स्मूथिंग म्हणजे शाईन करणारा शॅम्पू आहे फूडचा. केसांना शाईन आणतो आणि खूप सॉफ्ट बनवतो. तर हा असा आहे शॅम्पू, हा एक दिलेला आहे, हा नॅचरल शॅम्पू आहे. त्याच्यानंतरला पाहू शकता सनस्क्रीन दिलेले आहे. त्यांनी काय काय प्रोडक्ट्स दिले मला, तो दरवर्षीच देतो तुम्हाला, गेल्या वर्षी तुम्ही व्हिडिओ नसेल पाहिला तर नक्की जाऊन पहा. तर हा ही सनस्क्रीन आहे, म्हणजे आपण उन्हापासून आपला चेहरा टॅन वगैरे होत नाही उन्हामध्ये गेल्यावर, तर ही सनस्क्रीन आहे, ही पण गार्नियरचीच आहे. तर हे सुद्धा आहे कॉम्प्लेट आहे, हे ब्राईटनेस को कॉम्प्लेट आहे, हे गार्नियरचंच आहे. नाईट नाईट क्रीम आहे ही, तर ही एक दिलेली आहे. त्याच्यानंतरला हे जे आहे हे पण गार्नियरचं सिरम आहे, जे आपण नाईटला लावू शकतो, कधी पण लावू शकतो, म्हणजे नाईटला शक्यतो लावलं तर त्याचा रिझल्ट खूप छान येतो. हे मी खरंच यूज करते, त्याच्यामुळे मला माहिती आहे याचा चेहऱ्यावरती खूप छान असा रिझल्ट भेटलेला आहे मला. आणि हा त्याच्यामध्येच आहे विटॅमिन्सचं, हे सुद्धा सिरमच आहे, पण हे फक्त याचं बोलतात ना हे साईज छोटी आहे आणि ही काचेच्या बॉटलमध्ये आणि ही ट्यूबमध्ये, जसं ज्याला जसं परवडतं तसं त्यांनी असं मला दिलेलं आहे. आणि अजून दिलेलं आहे तर ही जी आहे ही क्रीम आहे, रिंकल लिप क्रीम आहे ही, गार्नियरचीच आहे ही सुद्धा. काय आहे, Apple cell extra pro retinol ही एक क्रीम आहे दिलेली. ही एक गार्नियरचंच, सगळं गार्नियरचंच आहे. आणि तर हे जे आहे हे जे आपण केसांना ट्रीटमेंट करतो ना, बायोलिकल बायोलॉजिक बायोलॉजिक म्हणून आहे, स्मूथनिंग पॅक, म्हणजे त्याच्यामध्ये तेल आणि ते मिक्स, सगळं मिक्स आहे या क्रीममध्ये. जेव्हा आपण केस वगैरे धुतो किंवा आपण कसं पार्लरला जाऊन ट्रीटमेंट वगैरे घेतो तर त्याच्यात आपल्याला ते लावलं जातं, तर ते हे त्याच्यामधलं आहे. तर हा एक दिलेला आहे मला त्यांनी. परत हे जे आहे अजून काय दिलेलं आहे दाखवतो तुम्हाला. तर हे फिटमीचं फाउंडेशन आहे, हे फाउंडेशन आहे. जसं ज्याच्या चेहऱ्याला म्हणजे वन एटी एटचं म्हणजे ज्याची स्किन जशी असेल तसं त्यांनी मला हे केलेलं आहे. S B S P F twenty normal oily स्क्रीनसाठी चालू शकते ही फाउंडेशन. त्याच्यानंतर दुसरं एक दिलेलं आहे फाउंडेशन, त्याचंच आहे, नाही हे मॅगलनचं आहे, मॅबलनचं, हे बघा मॅबलनचं आहे हे, हे थर्टी एच आहे, हे पण छान आहे. सुपर स्टा ॲक्टिव्हवेअर हे आहे, हे ना हे पण फाउंडेशनच आहे, मॅबलेनचं आहे, मॅगलेनचं. आणि त्याच्यानंतरला ना जेव्हा आपण बघा तुम्ही पार्लरला गेल्यावरती केस वगैरे स्ट्रेटनिंग करता किंवा त्याला खूप सारा म्हणजे पैसे घेतात वगैरे आणि लावतात सुद्धा छान, वेगवेगळ्या क्रीम लावतात, त्यासुद्धा महागड्या असतात. त्याच्यामधलंच हा एक मला दिलेला आहे त्यांनी, पाहू शकता हा दिलेला आहे. तर मॉइश्चरायझिंग म्हणजे केसांना मॉइश्चरायझिंग भेटतं आणि छान होतो. आणि अजून दिलेला आहे मास्क दिलेला आहे. तर मला पाठीमागं पण त्यांनी भरपूर सारे मास्क दिले होते. तर पाहू शकता तुम्ही, हे लोरिया लोरिया पॅरेटचा मास्क आहे, खूप छान आहे. पाठीमागं मला दोन तीन दिले होते वेगवेगळ्या याचे म्हणजे फ्लेवरचे. तर हा ब्राईटनेस ॲक्टिव्ह मास्क आहे, अल्क अल्कोट ॲसिड हे होतं आणि चेहऱ्यातलं सगळं काही स्किनच्या याच्यातून निघून जातं, डार्क स्पॉट वगैरे सगळं रिमूव्ह करायला ह्यानी ना त्या मदत होते ह्यानी. तर खूप छान आहे हे पण सुद्धा. गेल्या वेळेस मला तीन चार दिले होते, आता हे एकच आहे, कारण का मी जास्त काही करत नाही चेहऱ्याला, मी जास्त काही लावत नाही माझ्या, कारण का मला नाही आवडत. तर हे दिलेलं आहे त्याने, आता दिलं आहे भाऊबीजला त्याने मला गिफ्ट एवढं दिलेलं आहे. तर हे पाहू शकता, हे एक आहे.
आणि हा एक गार्नियरचा फेसवॉश आहे, मेन्स फेसवॉश आहे. तर हा त्यांनी दाजींना दिलेला आहे. तर दाजी काही लावत नाही पण दिलेला आहे त्यांनी. तर एवढे सगळं प्रोडक्ट्स त्यांनी मला म्हणजे दिलेलं आहे भाऊबीजला. तर ते त्यांनी मला भाऊबीजला दिलं होतं, पण मी काय पाहिलं नव्हतं, मी असंच घेऊन आले. म्हटलं आल्यावरती तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर पण करता येईल आणि तुम्हाला दाखवता पण येईल नक्की काय काय आहे. तर मी एवढं काही यूज करत नाही, पण तो देतो. आता दिलेला वस्तू आपण कोणाला नाही बोलायचं नसतं, कारण का समोरच्या व्यक्तीचं मन राखणं हे खूप गरजेचं आहे. भले आपण लावू किंवा नाही लावू, पण आपल्याला दिलं ना याला खूप महत्त्व आहे. आणि ते प्रेम त्यांच्या त्याच्या पाठीमागचं प्रेम खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, जे प्रेम असतं ते. तर एवढ्या साऱ्या वस्तू तो दरवर्षी मला देत असतो, म्हणजे कसे कधी पण मध्ये आधी गेले तरी पण देतो. तर एक म्हणजे सख्या भावापेक्षा पण तो जास्त करतो मला. कधी म्हणजे साडी वगैरे पण असते, सगळं असतं. पण ह्यावेळेस ना त्यांना म्हणजे सुतक वगैरे होतं, त्याच्यामुळे एवढं हे नाही केलं. त्याने आधीच मला देऊन ठेवलं होते, त्याच्यामुळं कारण का ओवाळायचं वगैरे नव्हतं, भाऊबीज नव्हती करायची, म्हणून मग त्याने आधीच मला फक्त हे दिलं. तर अशा माझ्या म्हणजे बोलतात ना, सक्का भाऊ नाही करणार एवढं तो करतो. आणि सक्का पण करतो असं नाही म्हणता येणार, पण म्हणजे आपण बोलतो ना, जे मानलेली रक्ताची नाती नसतात ते सुद्धा आपल्या कोणत्याही परिस्थितीत उभे राहतात आपल्या बाजूला, ती तर खरी नाती असतात. नाहीतर आपले सक्के काही ना रक्ताचे नाती फक्त नावाला रक्ताचे असतात, नाहीतर अशी कस कुठलंही संकट आलं ना तर लांब जातात. आणि काही सुख दुःखाच्या क्षणात ना आपले रक्ताचे नाते आपल्याला म्हणजे बाजूला ढकलतात आणि लांबून मजा बघतात, पण तसं नाही आहे. हा जो माझा भाऊ आहे ना, हा कोणत्याही म्हणजे माझ्या आईवडिलांना कुठलंही म्हणजे संकट होते काय म्हणजे काही अडीअडचणी येऊ दे, तो कधी पण धावत धावत जात असतो. म्हणजे कोणत्याही याला कसलाही असू दे प्रॉब्लेम, त्याला जास्त हे त्याला कळेल तेव्हा तो जातच असतो. पण त्याचं खूप मला हे वाटतं, अभिमान वाटतो. तर म्हणजे तो जॉबला वगैरे जातो तरी पण तो म्हणजे जेव्हा त्याला कळेल तेव्हा. आणि वहिनी पण आमच्या खूप चांगल्या आहेत. तर असं आहे बहीण भावाचं प्रेम, भावाचं बहिणीवरचं प्रेम. तर तुम्ही पाहिलंच असेल काय काय दिलं, जास्त काही नाही पण एवढं दिलं तेवढं तुमच्याशी शेअर केलं. जास्त काही लाख मोलाचं आपल्याला नको पण आहे. आणि एवढं दिल्याच्यातच खूप खुश आहे मी. Thank you दादा, खूप खूप धन्यवाद दिल्याबद्दल. आणि तू पुढच्या वाटचालीत असाच खूप प्रगती करत राहो, अशीच माझी सदिच्छा तुला देवाकडे प्रार्थना. तर व्हिडिओला कोणी नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट्स करत राहा. पुढच्या व्हिडिओला मी नवीन नवीन व्हिडिओ छान छान तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. चला तर भेटूया पुन्हा एकदा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.